हे लेकरं चांगले नाहीत.
हा?
हम्म?
काय म्हणला?
लेकरं लय बेकार. असा आवाज आला का तिचा,
हा.
असा नाजूक आला. म्हणलं माझं लेकरू सकाळपासून जेवलेलं नाही.
हम्म.
मग फोन आला, मग पप्पा डब्बा नाही आला. म्हणलं मायला डब्बा नाही आला, असं गडबडीत गेलो. म्हणलं लेकरं जेवते आणि पुन्हा ते शाळा भरण ना पुन्हा एंटर झालेला. म्हणलं तिला जेवायलाच भेटणार नाही परत. म्हणलं आता मी म्हणलं झालं नसलं तर म्हणलं बसून बाहेर जेवू घालतो तिला आधी. आणि मी असं गडबडीत गेलो की इतका पडलो मी की असं कंबर शेचलंय माझं सगळं.
पण एवढी गडबड करायची काय गरज होती?
माझं लेकरू उपाशी राहील म्हणून असं वाटलं. म्हणलं ती पुन्हा वर्गात गेली एकदा की तशीच राहीन पण जेवणार नाही, म्हणून मी गडबडीत गेलो.
कुठं गाडी झाली स्लिप? गाडीवर असा उभा राहिलेल्या गाडीवरून पडा का स्लिप करून?
स्लिप स्लिप झाली.
कुठं कुठं लागलं?
पायाला लागलं. ह्याच पाय ह्यो ह्यो गुडघा मोडा आता गेल्या वेळेस, आता इकडं वाकडा झाला. काय लय अवघड आहे राव, लय किती धावपळ करा लेकरासाठी काय. आणि तिथं गेल्यानंतर लेकरू म्हणते 15 मिनिटांनी पप्पा जेवायचंय.
हो.
म्हणलं मायला का गड्या ना असं. म्हणलं मला वाटलं माझं लेकरूच उपाशी राहील, म्हणलं सगळे जेवत असते म्हणून मी गडबडीत गेलो.
पण किती वाजले तर 9:45ला काहीतरी असते ना वाटतं.
आणि 15 मिनिटांनी जेवणार.
हां, नाही मग 10 मिनटं, 10:15 वाजले.
आणि नव्हती जेवायला.
लागले का पण?
आता मी का खोटं सांगायलोय का? मी काय चिखलात भरून आलोय का थोडंच? हं?
हे काय लागले?
ते गाडीचं ऑइल लागलं, चेन पडली होती पुन्हा.
हा.
आता पडती गाडी पडल्यावर काय होणार आहे सगळंच.
हा.
सगळे लोक माझ्याकडे बघत होते.
हम्म. पण एवढ्या गडबडीनं जायचंच नाही ना.
जायचं ना, लेकरू उपाशी राहिलं असतं ना.
मग त्याच्यामुळं काय म्हणते मी की गॅस 15 दिवस झालं कीच भरून आणायचा.
अगं डबल टाकी आहे तर पण ते आठवणीतच राहत नाही ते.
मग कशाला गेलं असतं लेकरू?
हो ना. एकदा
पण पोळी आणि भाजी झाली होती, म्हणजे पोळी नव्हती झाली, भाजी पण होती, पण रात्रीची पोळी खाल्ली नाही तिने. मी खाय म्हणलं होती तिला.
ती नाही खात रात्रीची पोळी.
आता कुठं लागले?
पायाला लागले.
पुन्हा?
हाताला लागले परत.
पुन्हा कंबर ठेचली?
आता गाडी हो ना.
वाव, ग्रेट.
त्यांना तुला येऊ दे माझ्या घरी.
मारू नको बापा जवळ.
लेकराला कसं मारण ग, तिला काय माहिती, मी तिला सांगितलं सुद्धा ना मी पडलोय म्हणून. कशाला सांगू तिला, मैत्रीण येत होती ती. हा. आणि तिला सांगतो तुझ्यामुळे पडले म्हणून तिथं.
पण एवढी गडबड करायची काय गरज आहे रे? किती लेकरांसाठी करायचं असतंय गडबडीनं म्हणा कसं म्हणा. आणि ह्या लेकरं आताचे तर जाणीव कमवून ठेवीनात काय माहीत काय की. किती त्रास काढावा लागतोय. गॅस भरून आणलाय 9 वाजता, संपला होता, स्वयंपाक झाला नाही, लेकरू उपाशी गेलं म्हणून पळत गेले बाबा. आणि गाडी स्लिप झाली, पडलं, कंबर ठेचून निघलं, गुडघे ठेचून निघले, ते हात कशानं भरले ते आईल ना का कशा
आई मातीत असे रगडे ना बरं झालं त्याचे लय माती सगळं.
कुठं पडला होता? शाळा जवळ?
शाळाच्या अलीकडे थोडं.
अलीकड.
तिथे खड्डे नाहीत का असे असे तिथं.
हो. शाळा आहे ना, हे बी करीत नाहीत बाबा, रस्ते करावं का नाही तिथले? जास्त नाही लागलं कुठं?
जास्त म्हणजे ठेचले जास्त.
आता उद्या ताटून जाते मग त्यांना. जाऊ दे. लेकरांच्या अशा गडबडीच्या ह्याच्यामध्ये खूप हे असते बरं का. गॅस संपत आहे, कधी संपत कळत सुद्धा नाही आहे. आणि मग हे असे लेकरं उपाशी गेले की मग अशी धावपळ होती. ह्या धावपळीमध्ये ॲक्सिडेंट होणं, ह्या गाड्या स्लिप होणं, काय काय होतंय तर. आणि माणूस गाडीवरून पडलंय तिकडं डबा द्यायचा ना पोरीला.
मी मोठी घेऊन जाणार होतो, म्हणलं फास्ट जा मोटरसायकलवर, म्हणून मी बाकीकडे घेऊन गेलो.
आती घाईन संकटात नाही उगाच म्हणतात का? हं? तसं नाही करायचे रे नारायण. 2 मिनटं उशीर जरी झाला असता तर काही, पण उगं काय करता, काय झालं तर डोक्याला मार लागला तर पुन्हा जरा जपून हे करायचं.
नाही तिला जेव
मार बीर लागला तर.
नाही म्हणलं आता लेकरं बसलेले असते ना, आणि ती पुन्हा जेवत नाही ना एकटी, पुन्हा 2-3 वाजता उपाशी राहिली असती.
हो ना मग ते. हो, ते बी आहे.
आणि म्हणून मी फास्ट गेलो आणि पुन्हा म्हणलं मी ती जेवली असेल लेकरं, बाहेर झाडाखाली बसून तिला जेव घालणार होतो मी आणि मग सोडणार होतो.
हो.
ते जेवले होते पण ते नाही म्हणले 15 मिनिटांनी जेवणार होतो मी.
हो ना. नाही, ती जेवून गेल्या मग त्याच्यामुळे मी अंडे बिंडे उकडून देते आणि तिला की ते काही हे होऊ नये म्हणे. म्हणजे अंडे तरी खाऊन गेले असती ना तर मग काय वाटतंय की बाबा झाला जाऊ दे, थोडासा उशिरा नेला तरी बी पोटात काहीतरी असतंय त्याच्यामुळं.
पण.
पण अशी घाई गडबडीत नाही जायचं.